Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, फॅशनच्या या दुनियेत साड्यांचे एक वेगळे स्थान आहे. हल्ली साड्या इतक्या लोकप्रिय होत आहेत की पार्ट्या फंक्शन्समध्ये पहिली पसंती ही साडीलाच दिली जात आहे. हिरोईन्सपासून मॉडेल्सपर्यंत प्रत्येकीच्याच साड्या या आवडीच्या आहेत. आपल्या कपाटामध्ये कितीही महागड्या साड्या असल्या तरी नवीन साडी एखादी पाहिली की आपण तिच्या प्रेमात नक्कीच पडतो. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या आकर्षक आणि सुंदर साड्यांचे कलेक्शन घेऊन आलेली आहे. या नवीन वर्षात कोणत्याही कारणासाठी नवीन साडी खरेदी करणार असाल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर 1, सध्या ही प्युअर ऑर्गेन्झा टिश्यू सिल्क साडी खूपच फॅशनमध्ये आहे. ही साडी सॉफ्ट फॅब्रिकमध्ये असून ऑल ओव्हर साडी जरी वर्कची आहे. या साडीवर रिच डिझायनर वर्कचा रेडी टू वेअर ब्लाऊज येतो. लॉंग स्लीवचा हा ब्लाऊज असून स्वीट हार्ट नेक डिझाईनचा आहे. कोणत्याही ऑकेजनला नेसण्यासाठी ही साडी बेस्ट आहे. ही साडी नेसल्यावर तुम्ही खूपच रॉयल आणि एलिगंट दिसाल. या साडीची किंमत 2000 रुपये आहे. नंबर 2, सध्या अशा बनारसी कटान सिल्क साड्याही अधिक फॅशनमध्ये आहेत. ही साडी सॉफ्ट सिल्कची असून लोटस ब्रोकेट जरी बॉर्डरसह येते. ऑल ओव्हर साडीवर फ्लॉवर जरी बुट्टा असून स्वरोस्की डायमंड वर्क साडीवर डिझाईन करण्यात आले आहे. या साडीवर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येतो. या साडीची किंमत 1500 रुपये आहे. Number 3, soft butterfly net thread वर्कच्या अशा साड्याही सध्या खूपच ट्रेंडिंग आहेत. या साडीची किंमत 1790 रुपये आहे. पार्टी फंक्शनसाठी अशा साड्या तुम्ही खरेदी करू शकता. नंबर 4, शिफॉनची ही थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्कची साडी ही सध्या खूप फॅशनमध्ये आहे. या साड्या सोलिड कलरमध्ये असून ऑल ओव्हर साडीवर साडीला कॉन्ट्रास्टिंग व्हाईट थ्रेड फ्लॉवर एम्ब्रॉयडरीचे सुंदर वर्क करण्यात आले आहे. या साडीवर ब्लाऊज हा कॉन्ट्रास्टिंग एम्ब्रॉयडरी वर्कचा येतो. Lavender, dusty pink, grey, cherry pink, maroon अशा ट्रेंडिंग कलर्समध्ये या साड्या अवेलेबल आहेत. या साडीची किंमत 890 रुपये आहे. नंबर 5, सध्या ही नवीन फॅशनमध्ये आलेली ऑर्गेन्झा सॉफ्ट सिल्क साडी ही खूपच फॅशनमध्ये आहे. फ्लॉवर डिजिटल प्रिंटेड ही साडी असून सेक्विन डिझायनर वर्कमध्ये येते. मॉडर्न आणि हाय क्लास लुकसाठी तुम्ही अशा साड्या खरेदी करू शकता. या साडीची किंमत 1150 रुपये आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.